नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे वडा आणि रस्सा. तर त्यासाठी मी रस्सा बनवण्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा कापून असा उभा बारीक. एक चमचा धने घेतलेले आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि छोट्या चमच्यानं 3 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, किस सुक्या खोबऱ्याचा. तर आता आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, खोबरं, धने आणि कांदा न तेल घालताच आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. इथं आपला पॅन गरम झालेला आहे, तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा. याचा कच्चेपणा जाईस तर आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा आपल्याला कांदा. कांदा आपला थोडासा भाजलेला आहे, 1 ते 1.5 मिनिट मी भाजून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचा आहे लसूण. लसूणसुद्धा कांद्याबरोबर आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला धनेसुद्धा घालायचे आहेत, आलं आणि खोबरंसुद्धा आपल्याला यामध्येच थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही भाजायचं, थोडंसं भाजायचं आहे आपल्याला खोबरंसुद्धा. आता हे व्यवस्थित आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित कांद्याबरोबर भाजून घ्यायचं आहे सगळंच. कांद्याबरोबर खोबरं आणि धनेसुद्धा आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. आलं लसूण याबरोबरच भाजून घेतलेलं आहे कांद्याबरोबर. तर खोबरं थोडंसं गोल्डन कलर झालेला आहे खोबऱ्याचा, तर आता आपण काढून घेऊया. याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. भाजून घेतलेला मसाला आपला थोडासा थंड झालेला आहे. कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि धने आपले व्यवस्थित थंड झालेले आहेत. तर आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. यामध्ये घालायची आपल्याला कोथिंबीर. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून. अशा प्रकारे आपण मसाला काढून घेतलेला आहे, एकदम असा बारीक करून घेतलेला आहे पाणी घालून. मी इथं कट बनवण्यासाठी एक कढई ठेवलेली आहे व कढईमध्ये मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे छोट्या चमच्यानं. तर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेला मसाला. मसालासुद्धा आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. याचा कच्चेपणा जाईस तर आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. पाव चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, गरम मसाला अर्धा चमचा, कांदा लसूण 1 चमचा आणि धनेपूड अर्धा चमचा. तर आता हे सुद्धा मसाले आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं पाणी. मिक्सरच्या भांड्यात मसाला राहिला होता, मी त्यामध्ये पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे पाणी. तर आता हे पाण्याबरोबर आपल्याला हे मसालेसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. पाणी घातल्यामुळे आपले मसाले जळणार नाहीत, व्यवस्थित परतले जातील मसाले आपले. आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आता आपल्याला गरम पाणी. आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्या कटाला व्यवस्थित कलर येतो आणि तरीसुद्धा येते. आणखीन आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. वड्याचा रस्सा आपला पातळच राहतो, त्यामुळे आपल्याला पातळच बनवायचा आहे, जास्त घट्ट राहत नाही आपला रस्सा. आता आपल्याला हे एक उकळी काढून घ्यायची आहे. याला मध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. व्यवस्थित आपल्या रश्श्याला उकळी काढून घ्यायची आहे.
आपला रस्सासुद्धा व्यवस्थित उकळलेला आहे आणि तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आपल्या रश्श्याला. तर आता आपण बंद करून घेऊया आणि यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. परत एकदा याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आपला रस्सा तयार झालेला आहे. तर आता आपण साईडला ठेवून देऊया. इथे एक पॅन ठेवलेला आहे, मी त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आपल्याला यामध्ये घालायचे पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं. जिरं आणि मोहरी व्यवस्थित आपली फुललेली आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा जिरे मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत, ते घातलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चिमूटभर हिंग, थोडीशी हळद. आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. मी इथं मीडियम साईजचे 5 बटाटे घेतलेले आहेत उकडून. तर आता आपल्याला हे बारीक करून यामध्ये घालायचे आहेत. आपलं वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे बटाटे घालायचे आहेत यामध्ये. बटाटेसुद्धा आपल्याला व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आता. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. तर आपलं वड्याचं सारण तयार झालेलं आहे.
इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालायचे थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं. व्यवस्थित आपलं पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचं आपल्याला पीठ. अशा प्रकारे आपलं पीठ झालं पाहिजे. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आपलं बटाटे सारणसुद्धा व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर याचे आपल्याला छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे बॉल बनवायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे बटाट्याच्या भाजीचे बॉल बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण वडे तळायला घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आपण जे बटाट्याचे बॉल बनवले होते ते या पिठामध्ये बुडवून आपल्याला तळायला घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडा आणि रस्सा खूप छान लागतो. आपण जसं हॉटेलमध्ये खातो अगदी त्याच प्रकारे आपली घरीसुद्धा चव लागते वडा आणि रस्स्याची. आपले वडे व्यवस्थित तळलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले वडे झालेले आहेत. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. आता आपले वडेसुद्धा तयार झालेले आहेत. तर आता यावरून आपल्याला घालायचा आहे रस्सा.
आपण यावरून रस्सा घालून घेतलेला आहे, तर थोडासा आपल्याला यावरून कांदा घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, तुम्ही बघू शकता गरमागरम आपला वडा आणि रस्सा तयार झालेला आहे. आपण जसा हॉटेलमध्ये खातो अगदी त्याचप्रमाणे आपण आज घरी बनवलेला आहे. खूप टेस्टी लागतो, तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.